चला, ही आहे बघताच तोंडात पाणी आणणारी, झटपट तयार होणारी टेस्टी टेस्टी चटकदार चटपटीत अशी फणसाची भाजी, जी फक्त आपल्याला उन्हाळ्यातच खायला भेटते. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर झालं काय, मी गेली होती गावी आईकडे. मग काय, मला माहीत होतं काकूकडे आहे फणसाचं झाड. तर मग आम्ही काय केलं, एक फणस तोडून आणलं, अर्ध तिथे केलं आणि आणि अर्ध मी इकडे आणलं. आणि इकडे आणल्यानंतर मस्त म्हटलं चला आता याची भाजी बनवूया आणि ती तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी इथे फणस घेतलेला आहे. तर हा फणस आपल्याला आता असा कापून घ्यायचा आहे. हाताला तेल नाही लावायचं किंवा फणसालाही लावायचं नाही, फक्त चाकूला तेल लावायचं. व्यवस्थित त्याला असे सालं काढून घ्यायची आहे सावकाश पद्धतीने. हात वगैरे सटकू शकतो तर थोडंसं जपूनच करायचं. सालं काढून झाली की त्याची आपल्याला अशी आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कापं तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर चव बॅलन्स करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे चार बटाटे, जे मध्यम आकाराचे आहेत. त्याची सालं काढायची आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये तीसुद्धा आपल्याला कापून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. आता ही छान कापून झाली, मग काळी पडू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं, बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर लागलेला मसालासुद्धा आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. मस्त अशी गावरान पद्धतीची ही भाजी तयार होणार आहे ना, खरंच सांगते. त्यानंतर मस्त कढईमध्ये एक मोठा कपभर तेल घालायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या जे कापलेलं फणस होतं ते घालायचं, सोबतच बटाटेसुद्धा घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची, व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ह्याला बटाटा आणि फणस शिजेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर आपण हे दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि या गॅसवर एक पॅन ठेवूया. त्यामध्ये घालूया कांदा. कांदा परतते आहे तर मध्ये मध्ये आपल्याला फणससुद्धा व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही किंवा जळणार नाही. आणि सोबतच आपल्याला आता कांद्यामध्ये घालूया लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि एक मूठभर आपल्याला पातळ कापलेलं खोबरंसुद्धा घालायचं आहे. आणि हे खमंग असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता साईडला इकडे आपलं फणस आणि बटाटेसुद्धा छान मॅश होतं आहे, म्हणजे छान शिजल्या गेलेलं आहे. तर आपण ते काढून घेऊया. राहिलेलं तेल आपण भाजीसाठी वापरूया. त्यानंतर मसाल्यामध्ये राहिलेला आपल्याला खडा मसाला घालायचा आहे, ज्यामध्ये मसाला फूल, विलायची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, सा आपली साधी विलायची असते हिरवी ती घालायची, एक तेजपत्ता घालायचा. मस्त यालासुद्धा त्याच्यासोबत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सोबत एक चमचा आपल्याला खसखस घालायची आहे, खसखस थोडी जास्तच घालायची. त्यानंतर खसखस छान भाजल्या गेली की हा मसाला थंड होईल. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असा हा वाटून घ्यायचा आहे. तर मसाले गॅस बंद करायचा. गरम मसाल्यामध्ये आपल्याला इथे घालायचा आहे हळद, त्यानंतर धने पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची.
आता थंड झाल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. सोबतच आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये उरलेलं जे फणस परतून उरलेलं जे तेल होतं ते घालायचं आहे. त्यानंतर वाटलेला मसाला घालायचा, व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून चार ते पाच मिनटं मस्त याला तेल सुटेपर्यंत आणि जो मसाला आहे तो अगदी असा दाणेदार झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये त्याला असं मिक्स करत राहायचं जेणेकरून मसाला खाली लागला नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता मस्त असा दाणेदार मसाला तयार झाला. त्यामध्ये परतलेलं बटाटा आणि फणस घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं, आपल्याला जसं थिकनेस पाहिजे त्या पद्धतीने. चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवून ही भाजी मस्त पाच ते सात मिनटं छान फ्लेवर एकत्र होईपर्यंत शिजवून घेऊया. आता भाजी शिजते आहे तोपर्यंत या भाजीसोबत खाण्यासाठी मस्त खमंग खस्ता खुसखुशीत अशी बाजरीची भाकरी बनवूया. तर त्यासाठी मी काय केलं, चाळून असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. भाजी भाकरीची चव ही आणखी दुप्पट होते. तर गरजेनुसार पाणी घालायचं, हवं तसं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळलेल्या पिठाला असं गोल गोल फिरवून घ्यायचं. त्यानंतर खाली असं कोरडं पीठ असं डस्ट करायचं, त्यावर अशी भाकरी आपल्याला पातळ अशी थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीची मस्त गरम तव्यावर घालायची, वरून थोडंसं पाणी लावायचं जेणेकरून भाकर ही कोरडी होणार नाही आणि अशा लाईन लाईन पडणार नाही त्यावर. तर असे पाणी लावून झालं की उलटपालट करून घ्यायचं. आता इकडे भाजीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर आता भाकरसुद्धा आपण अशीच पद्धतीची खमंग अशी भाजून घेऊया. तुम्ही ही तव्यावरही भाजू शकता किंवा अशा पद्धतीने गॅसवरसुद्धा भाजू शकता, तुम्हाला जशी आवडेल तशी. तर भाकरी तयार आहे आणि ऑफकोर्स भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर मस्त अशी झणझणीत फणसाची भाजी आणि बाजरीची भाकरी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. म्हणजे खरं सांगते, तुम्हीसुद्धा ह्या जेवणाचा ना फॅन होसाल. तर नक्कीच मी बनवलेली आजची ही फणसाची भाजी आणि बाजरीची भाकरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.